नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. साडीमध्ये प्रत्येकीची आवड आणि निवड ही वेगवेगळी असते. साडी विकत घेताना आपण आपल्या बजेटनुसार आणि प्रसंगानुसार साडीची निवड करत असतो आणि सध्या तर फक्त साड्यांच्या पॅटर्न्समध्येच नाही तर साड्यांच्या फॅब्रिकमध्ये देखील भरपूर नवनवीन प्रकार बघायला मिळतात. त्यामुळेच कुठलीही नवीन साडी खरेदी करताना आपण सध्याच्या ट्रेंडिंग साड्या कोणत्या हे नक्कीच जाणून घेत असतो, कारण सध्या मार्केटमध्ये साड्यांचे रोजच नवनवीन प्रकार बघायला मिळतात आणि आजकाल ऑनलाईन शॉपिंगची क्रेज असल्याने बऱ्याचशा शॉपिंग साईट्सवर लेटेस्ट आणि ट्रेंडिंग साड्यांचे प्रकार बघायला मिळतात. तर अशाच एका लेटेस्ट किंवा ट्रेंडिंग साडीचा प्रकार आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्याच्या लेटेस्ट साड्यांमध्ये अशा प्रकारची शायनी शिफॉन फॅब्रिकची साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. अशा प्रकारच्या फॅन्सी आणि लाईटवेट साड्यांचा सध्या मार्केटमध्ये खूप ट्रेंड आहे. या शिफॉनच्या साडीसोबतच सिक्वेन्स वर्कची डिझाईन असलेला आकर्षक असा बँगलोरी सिल्कचा ब्लाऊज पीस सुद्धा दिलेला आहे. सिंपल साडी आणि डिझायनर ब्लाऊजचे हे कॉम्बिनेशन घातल्यानंतर खूपच क्लासी आणि आकर्षक वाटते. सध्या यामध्ये पाच वेगवेगळे कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत आणि यामधील सगळेच कलर आणि कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहेत. सध्या कॅज्युअल वेअरसाठी किंवा पार्टी फंक्शनसाठी अशा प्रकारच्या फॅन्सी आणि लाईटवेट साड्या नेसण्याची खूप फॅशन आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण गिरिजा साडी हा साडीचा नवीन प्रकार पाहिला. जर तुम्ही तो व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. तुम्हाला ही साडी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन फॅशन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.